विधानसभेनंतर आता सर्वांचं लक्ष लागलंय ते विधान परिषदेच्या निवडणुकीकडे. 4 महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषदेवर असलेले भाजपचे आमदार प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर आणि रमेश कराड, शिवसेनेच्या आमशा पाडवी आणि अजित पवार गटाचे राजेश विटेकर हे विजयी झाले होते. त्यामुळं या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी 27 मार्च रोजी मतदान पार पडणार आहे. भाजपच्या 3 तर राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटाच्या प्रत्येकी एका जागेसाठी ही निवडणूक होते. तिन्ही पक्षात त्यासाठी जोरदार लॉबिंग देखील सुरू आहे. अशातच आता भाजपकडून विधान परिषदेच्या 3 उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये dadarao keche, अमरनाथ राजूरकर आणि madhav bhandari अशा 3 नेत्यांच्या नावांचा समावेश आहे. या तिन्ही नेत्यांची नेमकी ताकद किती आहे, त्यांनाच भाजपनं ही आमदारकीची संधी का दिली, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भाजपकडून विधान परिषदेसाठी दिल्लीला पाठवण्यात आलेलं पहिलं नाव आहे ते म्हणजे dadarao keche यांचं. dadarao keche हे विदर्भातील भाजपचा वरिष्ठ चेहरा आहे. 2009 आणि 2019 अशा 2 वेळेला ते आर्वी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावर आमदार झाले. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी dadarao keche यांचं तिकीट कापून त्यांच्या जागी त्यांचे स्वीय सहाय्यक सुमित वानखेडेंना उमेदवारी दिली होती. पक्षानं तिकीट कापल्यानंतर केचे नाराज झाले आणि त्यांनी बंड करत अपक्ष अर्ज भरला. जोरदार शक्ती प्रदर्शनही केलं. त्यावेळी dadarao keche यांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी करण्यात आली. पण देव आला तरी आपण अपक्ष उमेदवारी मागे घेणार नसल्याची भूमिका dadarao keche यांनी मांडली होती. अखेर dadarao keche यांना भाजपा हायकमांडनं दिल्लीला बोलावून घेतलं. अमित शहा आणि dadarao keche यांच्यात चर्चा झाली आणि केचेंनी आपला अर्ज मागे घेतला. तसेच पक्षाचे उमेदवार सुमित वानखेडेंनाही प्रचारही त्यांनी केला. खरं तर देव आला तरी अर्ज माघार घेणार नाही अशी घोषणा करणारे केचे यांनी अर्ज मागे कसा काय घेतला, उमेदवारी मागे घेण्यासाठी त्यांना भाजपनं नेमकं कोणतं आश्वासन दिलं असावं याची तेव्हा जोरदार चर्चा देखील झाली होती. अखेर त्यांना विधान परिषदेचंच आश्वासन देण्यात आल्याचं आता स्पष्ट झालंय. भाजपकडून विधान परिषदेसाठी दिल्लीला पाठवण्यात आलेलं दुसरं नाव ते म्हणजे अमरनाथ राजूरकर यांचं. अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेवर संधी देण्यात येणार असल्याच्या चर्चांमुळे भाजपमधीलच अनेक इच्छुकांना झटका बसला. भाजपमध्ये अनेक जण इच्छुक असतानाही मागील वर्षी काँग्रेसमधून भाजपात आलेल्या अमरनाथ राजूरकर यांना विधान परिषदेची संधी मिळण्याची शक्यता असल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. अमरनाथ राजूरकर हे नांदेड जिल्ह्यातील एकेकाळचे काँग्रेसचे नेते होते. मात्र अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा राजूरकरही भाजपमध्ये आले. काँग्रेस काळात ते 2010 ते 2016 मध्ये विधान परिषदेचे सदस्य राहिले.
नांदेड शहर काँग्रेसचे ते अध्यक्षही होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी 13 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांनी अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता वर्षभरातच त्यांना भाजपकडून रिटर्न गिफ्ट देखील मिळालंय. मराठवाड्यात पक्षाला आणखी मजबूत करण्यासाठीच भाजपकडून अमरनाथ राजूरकर यांना आमदारकी देता येऊ शकते. परंतु अमरनाथ राजूरकर सारख्या आयात उमेदवाराला विधान परिषदेवर आमदार केल्यास मूळ भाजप नेत्यांच्या नाराजीचा सामना पक्षाला करावा लागू शकतो, असं देखील बोललं जात आहे. भाजपकडून विधान परिषदेसाठी दिल्लीला पाठवण्यात आलेलं तिसरं नाव आहे ते म्हणजे madhav bhandari यांचं. madhav bhandari हे भाजपचे तसेच जुने कार्यकर्ते आहेत. ते संघाचेही निष्ठावान आहेत. भाजपचे मुख्य प्रवक्ते म्हणून त्यांच्याकडे सध्या बघितलं जातं. महाराष्ट्रात भाजप रुजण्यास भंडारींचा महत्वाचा वाटा राहिला. भंडारी हे 2006 मध्ये भाजप महाराष्ट्र प्रदेशचा सहप्रवक्ते म्हणूनही काम पाहू लागले. त्यानंतर प्रवक्ता आणि मीडिया, सोशल मीडिया या क्षेत्राचे प्रमुख अशाही जबाबदाऱ्या त्यांच्याकडे सोपवण्यात आल्या. खरं तर जेव्हा जेव्हा विधान परिषदेची निवडणूक जाहीर होते तेव्हा तेव्हा madhav bhandari यांच्या नावाची चर्चा होते. मात्र प्रत्येक वेळी त्यांचा भ्रमनिरास झाला. मधल्या काळात madhav bhandari यांचे सुपुत्र चिन्मय भंडारींनी याबाबत सोशल मीडियावर पोस्ट लिहून आपल्या मनातील खदखद व्यक्त केली होती. परंतु आता पक्षानं त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळ देण्याची पूर्ण तयारी केली असल्याची माहिती आहे. विधानसभेत भाजपला पूर्ण बहुमत आहे, त्यामुळे मतांची बेगमी करण्याची गरज नाहीये. त्यामुळेच निष्ठावान भंडारींची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची सध्या शक्यता आहे. दुसरीकडे शिंदे गट आणि अजित पवार गटात सुद्धा विधान परिषदेच्या आमदारकीसाठी रस्सीखेच बघायला मिळते. अजित पवार गटाकडून zeeshan sidiki, anand paranjape, sunil tingre, suresh birajdar, sanjay daund आणि subodh mohite अशी इच्छुकांची भली मोठी यादी आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून माजी आमदार shahaji bapu patil, ravindra phatak आणि sheetal mhatre यांचं नाव आघाडीवर असल्याच्या चर्चा आहे. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी मतदान झाल्यास निवडून येण्यासाठी 57 मतांचा कोटा हा आवश्यक आहे. विरोधी महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांची एकत्रित बेरीज केली तर ती 57 मध्ये येत नाही. त्यामुळे त्यांचा एकही उमेदवार निवडून येण्याची तशी शक्यता नाहीये. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याचीच शक्यता जास्त आहे. त्यामुळे ज्याला संधी मिळेल त्याची आमदारकी ही सध्या फिक्स आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, vidhan parishad निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्षांकडून कोणाकोणाला संधी मिळू शकेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.